नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. राहुल मोटेंची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल.
हॅलो.
हा राहुल मोटे बोलतो, तहसीलदार साहेब.
हां सर.
काय झालेलं आहे, अजितदादांनी सूचना कलेक्टर साहेबांना त्या साकतच्या माणसं काढण्यासंदर्भात दिलेला आहे.
हां सर.
त्यांचे पी ए देशमुख साहेब आणि मोघे साहेबांना सहा वाजताच मला फोन आलेला होता. तुम्हालाही कॉन्टॅक्ट झाला असेल.
हो, झालं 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 बोल बोलणं झालं होतं माझं.
नाही, पण आता आपल्याला बोटीवर भागतंय का ते हेलिकॉप्टर एअरलिफ्ट करावं लागेल? नेमकं काय परिस्थिती आहे सध्या?
हां, आता आता सर आपण बोट पाठवली. आता बोटनी आपण अंदाज घेतोय की बोट तिथपर्यंत जाईल का अं, तिथे रेस्क्यू करायला.
बर बर.
अं, एक दहा पंधरा मिनिटात आपल्याला समजेल आता तिथे पोहोचल्यानंतर.
कलेक्टर साहेबांना गरज पडली तर ते दादाचे पूर्ण इन्स्ट्रक्शन आहे.
आणि
मला देशमुख साहेब आणि मोघे साहेब दादाचे पी एनी सांगितले, तेही सूचना दिल्यात.
हां सर.
परंतु आता क्लायमेट खराब असल्यामुळं सगळीकडं तिथं हेलिकॉप्टरचं काय होतंय ते तेही चालू आहे प्रयत्न.
हां, तेच तेच झालं. हेली वेदर खराब असल्यामुळे आपल्याकडे ते प्रॉब्लेम झाला टेक ऑफला ते.
नाही ठीक आहे, पण हे बोटीचं प्रयत्न करा, ते दोन्ही आपलं चालू राहू द्या.
नाही नाही, चला बोटीचा प्रयत्न चाललाय सर. आता आपल्या एक दहा पंधरा मिनिटात आपल्याला कळेल की मी बोललो तिथल्या अ, याच्या संदर्भामध्ये. आता बोट पोहोचली तिथे.
चालतंय, काय अपडेट होते ते मला सांगा.
मी कळवतो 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 सर आपल्याला.
हां, कधी दोन्ही सूचना दिलेल्या आहेत.
हां.
माझं स्वतः बोलणं झालेलं आहे दादांशी.
हां, नाही बोलणं झालं होतं, माझं पण बोलणं झालं होतं. बोलले होते माझ्याशी.
हो हो, चालतंय चालतंय. ठीक आहे, मग जरा करून घ्या तेवढं.
Yes sir. हं.
परंडा मतदारसंघासह संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे सर्वत्र खूपच नुकसान झालेले आहे. अनेक गावामध्ये पुराचे पाणी जाऊन अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. परंडा तालुक्यातील साकत गावामधील काही नागरिक पुरात अडकून बसल्याची बातमी समजतात माननीय आमदार राहुल भैया मोटे यांनी तात्काळ ही बाब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या कानावर घातली. त्यानुसार माननीय अजितदादांनी तात्काळ धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सूचना दिल्या आणि त्यानुसार एन डी आर एफची टीम बोट घेऊन घटनास्थळी दाखल झाली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना हेलिकॉप्टरद्वारा एअरलिफ्ट करण्याचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. पहाटेपासून राहुल भैया हे दादांचे पी ए आणि पी एस देशमुख साहेब आणि मोघे साहेब तसेच तहसीलदार परांडा यांच्या संपर्कात असून पुरात अडकलेल्या नागरिकांना लवकरच सुखरूपपणे बाहेर काढण्यात येईल असं आश्वासित करण्यात आलेलं आहे. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.